नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक विम्याबद्दल बऱ्याचशा माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आता शेतकरी पीक विम्याची माहिती ऐकू ऐकू त्रस्त झाला आहे. मित्रांनो, बऱ्याचशा मीडियाच्या माध्यमातून, बातम्याच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आश्वासने दिली जातात. तर मी आज तुम्हाला खरोखर माहिती देणार आहे. मित्रांनो, पीक विमा वाटपासंदर्भात आपल्याला खोटी खोटी माहिती दिली जाते, परंतु या चॅनलवरती तुम्हाला खरोखर प्रूफसहित माहिती देणार आहे. तर त्याआधी मित्रांनो, आपण जर ह्या व्हिडिओवरती पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला योजनाची खरोखर माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, चला बघूया या व्हिडिओमध्ये पीक विम्यासंदर्भात कशी माहिती दिली आहे, तर बघूया. तर मित्रांनो, शेतकऱ्याला येथे पीक विमा मिळण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, मोबाईलमधून तुम्हाला प्रूफ दाखवल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की खरोखर येथे पीक विमा मिळाला आहे की नाही. तर येथे आपण मोबाईलमध्ये मेसेज उघडल्यानंतर येथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, येथे मला स्वतः हा मेसेज आलेला आहे आणि मला येथे माझ्या शेताचा पीक विमा येथे खरीप पीक विमा येथे मिळाला आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता की 2 वाजून 34 मिनिटांना हा मेसेज येथे आलेला आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की खरोखर येथे माहिती दिलेली आहे आणि मेसेज आलेला आहे पीक विमाबद्दलचा. तर यामध्ये तुम्ही बघू शकता VKGBRS हे बँकेचे नाव आहे. या बँकेमध्ये पीक विमा येथे शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेला आहे. तर यामध्ये 19,884 रुपये .34 has been credited in your account ECS Pradhan Mantri Fasal on 17/5/2024. या दिवशी हा शेतकऱ्याच्या खात्यात येथे पीक विमा जमा झालेला आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून खोटी माहिती दिली जाते, या दिवशी पीक विमा मिळणार, त्या दिवशी पीक विमा मिळणार, पण बरेचसे शेतकरी मित्र व्हिडिओ बघून बघून त्रस्त झाले आहेत आणि त्यांच्या खात्यात पीक विमा मिळाला पण नाही. पण मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला खरी माहिती सांगतो की पीक विमा मिळण्यास सुरुवात झाली आहे आणि या शेतकऱ्याला 17/5/2024 रोजी या दिवशी 2 वाजून 34 मिनिटांनी हा मेसेज येथे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येथे आलेला आहे. तर यामध्ये 1.54 आर म्हणजे 3.75 एकराचा येथे विमा, कपाशी क्षेत्राचा येथे पीक विमा मिळाला आहे. तर मित्रांनो, तुम्ही येथे खरोखर बघू शकता की 19,884 रुपये येथे शेतकऱ्याच्या खात्यात 17/5/2024 या रोजी 2 वाजून 34 मिनिटांनी येथे पीक विमा जमा झालेला आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा बुलढाणा जिल्ह्यातील आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली पीक विम्यासंदर्भात.